श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आज गुरुवार आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने आजचा तुमचा दिवस खूप खूप मनासारखा जावं ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. तर आज गुरुवार होता आणि सकाळीच पूजा झाली, नित्यसेवा जी असती ती माझी पूजा झाली. आणि खूप दिवस झाले मी केंद्रात गेलेले नव्हते, कारण मी 108 आरत्यांनाही जात होते. मी मागे व्हिडिओ टाकलेलाच होता, मी 108 आरत्यांना जात असते, कारण आपल्या जर खूप साऱ्या समस्या असेल किंवा आपल्याला खूप अशा आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं जर वाटत असेल तर आपण महाराजांच्या 108 आरतीला हजर राहायचं. माझा खूप दिवसांचा प्रयत्न चालू होता जायचं आहे महाराजांच्या आरतीला, तशी मी जायचेच नेहमी, परंतु कंटिन्यू आपल्या खंड न पडता 108 आरतींना जाण्याचा खूप दिवसांचं माझी इच्छा होती. परंतु आपण म्हणत असतो ना, महाराजांनी बोलवल्याशिवाय आपलं काहीच होत नसतं. जेव्हा महाराज बोलवतात त्यालाही त्याची तेवढी पात्रता लागती. तर त्याच पद्धतीने माझंही झालं. खूप स्वामी सेवेमध्ये मी खूप दिवसांची होते, परंतु जाण्याचा काही योगच येत नव्हता मला, किंवा काही ना काही काम निघायचं. आणि 108 आरत्या म्हणजे जवळजवळ 5 महिने आपल्याला कंटिन्यू जावं लागतं, फक्त पिरियडचे दिवस सोडून कंटिन्यू 5 महिने जायचं. तर त्यामुळे मला ते शक्य होत नव्हतं. परंतु असाच एक दिवस आला ज्यावेळेस मला महाराजांनी बोलवलेलं होतं आणि मी महाराजांच्या 108 आरतीला जायला सुरुवात केली. तर महाराजांच्या 108 आरत्या माझ्या दिवाळीच्या वेळेसच, दिवाळी नोव्हेंबरमध्ये माझ्या पूर्ण झाल्या. त्यानंतर डिसेंबरमध्ये महाराजांची गुरुचरित्राचं पारायण चालू झालेलं होतं, तर त्यालाही मी बसलेले होते. केंद्रामध्येच जात होते मी पारायणाला बसण्यासाठी. तर तिथे महाराजांनी मला बोलवलेलं होतं, त्यामुळे तोही योग आलेला होता. पारायण खूप छान झालं आणि मग नंतर माझ्या आरत्याही संपल्या, पारायण पण झालं. आणि मग आपण कुठेतरी आपल्याला दररोज जाऊन जाऊन कंटाळा येतो, किंवा मग ज्या निमित्ताने म्हणजे 108 आरतीला कंटिन्यू गेलंच पाहिजे त्यांनी मी दररोज जायचे, परंतु मध्ये गॅप गेला, जाणंच झालं नाही माझं. मी नेहमी म्हणायचे 8 आरत्या झाल्यानंतर पारायण झालं, पण माझं जाणंच होत नाही केंद्रामध्ये. परंतु म्हणतो ना आपण, महाराजांचा योगच असतो, महाराज जेव्हा बोलायचं तेव्हा बोलवतात. तर मग आज पुन्हा परत तो योग आला आणि आज मी पुन्हा परत आज गुरुवार असल्यामुळे केंद्रात आरतीला गेलेले होते. तर तिथे खूप छान आरती झाली, कारण मी 108 आरतीला जात होते ना, आरत्या पूर्ण झाल्यानंतर माझ्या मनासारखं सगळंही झालं. अगदी खूप म्हणजे खूप छान वाटलं. ज्या आपल्या इच्छा होतात त्याही माझ्या पूर्ण झाल्या. बऱ्याच जणांच्या आरतीच्या वेळेसच होत असतात, माझ्या आरतीच्या वेळेस पण झाल्या. त्यानंतर ज्या काही माझ्या इच्छा होत्या त्या आरती झाल्यानंतरही माझ्या पूर्ण झाल्या. आणि खूप जी चांगले इतके छान छोटे छोटे अनुभव आले ना मला ह्या 108 आरती केल्यामुळे किंवा स्वामींचं पारायण मी तिथं केल्यामुळे केंद्रात सामूहिक पद्धतीने, तर खूप छान असं अनुभव आलेले आहे माझ्या. मला कधीतरी तुमच्याशी मी ते शेअर करल. आणि आपल्या ज्या इच्छा असतात ना, तर त्याही माझ्या हळूहळू पूर्ण होत आहे ह्या 108 आरती केल्यामुळे. आणि खूप छान केंद्रात गेल्यानंतर एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी वेगळीच असती, एक प्रकारचं वातावरण वेगळं असतं आणि आपण सगळेही जण तिथे छान असं सामुदायिक पारायण वगैरे करत असतो, त्यामुळे छान आपल्याला अनुभव येत असतात. तर तुम्हीही जर तुम्हाला 108 आरत्या करायच्या असेल, तुमचा खूप नोकरीविषयी प्रश्न असेल किंवा तुमचा जे काही आर्थिक प्रश्न असेल किंवा तुमचा व्यावसायिक प्रश्न असेल, आजारी असेल, त्यासाठी तुम्ही 108 आरतीला जर गेले ना तर तुम्हाला नक्कीच खूप छान अनुभव येतो. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच जा. आणि सकाळी सकाळीच मी लवकर आज ठरवलंच होतं मनातून की महाराजांच्या आरतीला जायचं, परंतु म्हणतो ना आपण का जाण्यासाठी आपल्याला म्हणजे तसा योग लागतो. तर महाराजांनी आज माझी परीक्षाही बघितली. सकाळी सकाळीच आहे ना माझी गाडी पंक्चर झालेली होती, त्यामुळे तो एक प्रकारचा मला महाराजांनी दिलेला संकेतच होता, परंतु त्याच्यावरही मी मात करून पंक्चर काढून मी महाराजांच्या आरतीला गेले. तिथे आरती मला छान अशी माझ्या बरोबर टायमिंगला पोचले, आरती झाली, प्रसाद घेतला, त्यानंतर घरी आले. म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, कारण आपण जर स्वामी सेवेमध्ये जर गेलो ना, मनापासून जर केलं ना, तर कोणतीच अशक्यही सगळं शक्य सगळं होतात आणि ते करून घेणारे स्वतः महाराज असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. तर तुम्ही जर तुम्हाला जर काही करायचं जर असेल, तुमची जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींच्या सेवेत या आणि तुमचा अनुभव घेऊन बघा. खूप छान तुम्हाला म्हणजे तुमचं स्वामी सेवेचं आधीचं तुमचं जे तुमची परिस्थिती आहे आणि नंतर तुम्ही सेवेमध्ये आल्यानंतरचं जे काही तुमच्यामध्ये फरक झालेला असेल तो तुम्ही स्वतःच अनुभवाल आणि नक्कीच खूप छान अनुभव येईल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.
महाराजांना.